बघा, जे परिक्रमावासी बॅग घेऊन घेऊन चालायला कंटाळतात त्यांच्या बॅगा अशा प्रकारचे बालसेवेकरी घेऊन जातात आणि पुढच्या ठिकाणापर्यंत ते ती बॅग नेऊन देतात आणि त्याच्या बदल्यात परिक्रमावासी त्याच्या सेवेचा जो मोबदला देतील तो मोबदला घेतात ते आणि असं कार्य त्यांचं चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. प्रत्येकाच्या जीवनात पण असंच चालू आहे बघा. आपल्या खांद्यावरचं ओझं दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायचं. मग एवढं ओझं खरंच झेपत नसेल तर खांद्यावरचं थोडं ओझं कमी करावं. आता खांद्यावरचं ओझं कमी करा म्हणजे काय, तर संसारिक दृष्ट्या आपण आपल्या डोक्यावरती अपेक्षांचं, भौतिक सुखाचं, ई एम आयचं किंवा इतर अन्य कोणत्याही गोष्टींचं एवढं ओझं निर्माण करून ठेवतो, मग ते ओझं एकट्याला पेलवणं शक्य होत नाही. आणि मग काय करतो, ते ओझं आपण आपल्याबरोबर असणाऱ्या कौटुंबिक सदस्यांवरती, मित्रांवरती किंवा इतर कोणांवरती टाकण्याचा प्रयत्न करतो. या सर्व गोष्टीचा एकच अर्थ होता की आयुष्यात असो किंवा नर्मदा परिक्रमेत असो, जेवढं ओझं आपल्याला झेपतंय तेवढंच घ्यावं आणि त्याचाच आनंद घेत घेत जीवन जगावं, परिक्रमा चालू ठेवावी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.